रे वाडी रे तो न सेवा ए फुले भरिया आओ सरत मारी ए डावी बाजूने धुळी रे आबे सेवा ए जामो जमलत तोरा बेटो रे. आओ हो सेवादास महाराजांनी प्रार्थना की भगवंता हा एक मनख्या करण जन्मेल मेलो छी ये जन्मेर माया छा आचो वागेरो आचो बोलेरो हाय हमने वळण शिकाद वळण. आपण तो पामळ वेन आयचा भ्या पामळेर नाही जाय वाळछा करताना आपण आजे तराती आयचा वो तो मिठो दात when wagon चले जावा करताना भगवान प्रार्थना करीचा प्रार्थना. ए जागरे पामणिया सुदो वागरे पामणिया
वा भाई वा.
पामणियो कुळती करती रे हात
ए वा भाई वा भाई वा.
मारो भिया रे कुळती करती रे हात
जागोरे पामणिया जागोरे पामणिया
पामणियो कुळती करे वा भाई वा.
पामणियो कुणाची करे रे.
ए जागरे पामणियो जागरे पामणी पामणियो कुळती करे मारो भिया रे कुणाची करे ए भस्म भाग्यवान छे करणी दकान छे
वा भाई वा भाई वा
साधदेर चाण छे मानवेर मान छे
वा वा.
पामणियो कुणती करती रे हात
जागोरे पामणिया जागोरे पामणिया
पामणियो कुणती करे मारो भिया रे कुणती आओ हो जन्म भाग्यवान छ, ई करणीर दकान छ, ये दकानेर my भगवंता जे काही मळे छ ये द ये दकाने मळे दकाने मा આપણો જન્મ ભાગ્યથી મળ્યો છે, ભાગ્યથી કાંઈ કે છે એ જન્મ ભાગ્યવાન છે, કરણીર દકાન છે,
वाह भाई वाह भाई वाह
સાત દેર તાણ છે, માનવેર માન છે,
वाह वाह।
પામણીઓ કુળતી કરતી રે હાથ,
जाऊ रे पामणिया जागो रे पामणिया
પામણીઓ કુળતી કરે
तुळसी करे रे
મારો પામણો કુળતી કર.
मारुबिया रे तुळसी करे रे।
એ મનેરો કારભારી છી, કરણેરો એ પારી છી,
वाह भाई वाह
બણગો તો પુડારી છી, ની તો ભૂતેરો શેજારી છી,
बोल भाई बोल।
પામણિયા કુળતી કરતી રે હાથ,
जागो रे पामणिया जागो रे पामणिया पामणियो तुळसी करे रे
પામણીઓ કુળતી કરે મારો જ્ઞાની રે કુળતી કર.
मारुबिया रे तुळसी करे रे।
એ નામેરો નાયક જી, નેમેતી સેવક જી,
वाह भाई वाह
એ મરણે તી ડરેची, મોતે લાર ફરેची,
बोल भाई बोल।
પામણિયા કુળતી કરતી રે હાથ,
जागो रे पामणिया जागो रे पामणिया पामणियो तुळसी करे रे मारुबिया रे तुळसी करे रे।
પામણીઓ કુળતી કરે. એ મારો મારો કેची, તારે તારું કાંઈ લાયોची,
वाह वाह वाह
કેર પગ ધોરોची, રંગે મરંગારોची,
बोल भाई बोल।
પામણીઓ કુળતી કરતી રે હાથ.
जागो रे पामणिया जागो रे पामणिया पामणियो तुळसी करे रे।
वा भाई वा.
मारुबिया रे तुळसी करे रे।
आओ हो कुळसी करेची हात ए माया मोहेर माया आपण भूल झारेचा करताना आपले माया मोहेर मायना भुले सारू भगवंतेरो नाम छ. करताना भगवान केर जे भगवंता ए जन्मेन आयचा हमने काहीतरी कार्य घडाद आज काहीतरी बुद्धी द बुद्धी करताना मन क्या मोये मायार माई मारो मारो केन फसरो छ एर माहिती जर भार निकळे लेनो तो भगवान नाम छ. करताना के छ हे मत कर मारो मारो रे मन क्या
वा भाई वा.
हे मायारो सागर वारी उंडो रे
वा भाई वा भाई वा.
हे मत कर मारो मारो रे मन क्या हे मायारो सागर भारी उंडो रे
वा वा.
ये मत कर मारो मारो रे मन क्या
हे मायारो सागर भारी उंडो रे हानो हानो
ये मत कर मारो मारो रे मन क्या
आहा हे मायारो सागर भारी ओ
आडो
आओ हो मत कर मारो मारो रे मनख्या मारो सागर भारी उंडेच ए मोये मायार माय फसरेचा करताना आपण एकमेकीन ओळख रे कोणी करे केच हे मत कर मारो मारो रे मन
मन क्या
हे मायारो सागर भारी ओ हे मत कर मारो जाणो रे मन
क्या
आहा हे मायारो सागर भारी
ओ
ए माया भारी चोटी बडा पासोले न बेटी रे
वाह भाई वाह भाई वाह
समजान मानो कोणी वेगे उठावा तीर
वाह भाई वाह भाई वाह
तो न समजे न वेगा लागी रे मन
माया रो बजारो भरे ओ
हे मत कर मारो मारो रे
मन जाओ
आहा हे मायारो सागर भारी
ओ
ए कैक यारे कैक जारे छेनी ओरो पतो
वाह भाई वाह भाई वाह
याडीन बाप काकान दादा थोडा दने रो नातो
बोल भाई बोल।
ए सागरे मनाव तारी डुबी रे मन
मन जाओ माया रो तारो बारे ओडोरा
हा हा
मत कर मारो मारो रे मन जाओ।
हा हे मायारो सागर भारी हो.
आंडो
ए कैक यारे कैक जारे छेनी ओरो पतो.
वा भाई वा भाई वा
याडीन बापन काकान दादा थोडा दने रो नातो.
वा भाई वा।
ये सागरे मना दारी डूबी रे मन.
मन जाओ मारो पधारो पारे ओडोरा
हे मत कर मारो जाणो रे.
मारो मारो रे मन जाओ।
हे मायारो
ये माया रो पधारो पारे ओ आंडो।
ए मायार तो सागर यंग लाग बारी उंडो रे.
वा वा वा
राधा चालो जोगी चालो जाणो लागो से नर.
बोल भाई बोल।
ई कर मेरो लेखो के रे मन.
रे मन जाओ माया रूप तारो भारे ओडोरा
हे मत कर मारो जाणो रे मन.
मारो मारो रे मन जाओ।
हे मायारो सागर भारी ओ.
हे माया रो सागर बारे ओ आंडो।
सोड जाईस गण गोतर जायस टालो.
अरे भाई वा
धनेरी तो वाटा वाटी लार काही उरो.
वा
वा भाई वा भाई वा.
हे मरताळी कीर्ती रे जाय रे मन.
रे मन जाओ माया रो सागर बारे ओडोरा हे मत कर मारो मारो रे मन जाओ।
हा हा भाई वा.
माया रो सागर बारे ओ आंडो।
आओ हो माया जाळीर माई फसारी जा. एक एक बार मन ख्यान जन्मन एक बार मिळत संत महात्मा कच कोटी कोटी येऊनी फरताणी हाय मन ख्यान जन्म मिळोच. हाय एक बार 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 छे बार बार. हाय भजन सांभाळताणी हमारो गुरुबंधू भास्कर कनराम राठोड एनु समती एकावन्न रुपया धन्यवाद.
और साथोसाथ प्रभु सोमाजी आडे हे मामा समुती एकवीस रुपया सप्रेम भेट. धन्यवाद धन्यवाद.
करताणी के छे हे मत कर मारो मारो रे मन.
हे मन जाओ माया रो पधारो पारे ओडोरा
वा भाई वा.
ये मत कर मारो मारो रे मन जाओ
हानो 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 हे माया रो सागर भारी हो.
सागर ओ
आओ हो करण संत महात्मा कथ हाय तो मन क्या करता है जल मेरी एक बार आए छे पामणो हे नाची भ्या मन क्या है वाग जावा मन क्या है
वाघ
करता है के ए मान जाओ रे वेळा रे की थोडी अब जाग जाओ रे तरन जाओ रे.
वा भाई वा.
ए मान जाओ रे वेळा रे की थोडी अब
जाग जाऊ रे तरन जाऊ रे
ए मान जाओ रे वेळा रे की
रे रे थोडे अब जाग जाऊ रे तरन जाऊ रे
आहा
बाण जाऊ रे रे की थोडी अब जाग जाऊ रे तरन जाऊ रे.
आओ हो मान जाओ रे वेळ रे की थोडी अब जाग जाओ रे तरन जाओ रे तरन.
अरे हालूच काय जाऊ
कारण संत महात्मा कच मूर्ती रूपे जा पण कीर्ती रूपे उरावे मन क्या करन जन्मे नायाचा आथो वाग जावा आथोच
वाघ
ए जाग जाओ रे वेळा रे की थोडी अब
रे की थोडी अब जाग जाऊ रे तरन जाऊ रे वाघ जाऊ रे रे की थोडी अब जाग जाऊ रे तरन जाऊ रे.
ए मान जाओ वे ए साल चले गे मिना चले गे तरी कोणी कळो तो ना
वा वा वा.
धने ती धन भी आओ कमी वेरे तार धन वजी जाग जाओ वेळा रे की
आ हा हा. थोडी अब वाघ जाऊ रे तरन जाऊ रे
वा भाई वा.
वाघ जाऊ रे रे की थोडी अब जाग जाऊ रे तरन जाऊ रे.
ए साल चले गे मिना चले गे तरी कळो कोणी तो ना ए दने ती धन भी आओ मितेला तार धन वजी जागे जाओ वेळा रे
वा. आ हा हा. रे की थोडी अब भाग जाऊ रे तरन जाऊ रे
ए मान जाओ वेळा रे
जाग जाऊ रे रे की थोडी अब जाग जाऊ रे तरन जाऊ रे.
आओ राजा चले गे, अमर चले गे, चले गे वो पंडित,
वा वा वा.
ए चले गे पिता लावाळ भी आओ फोटो फरन आए काई आते
वा वा वा.
पच छोड जाया रे
वेळ रे थोडी आप भाग जाऊ रे करण जाऊ राम.
वा भाई वा.
भाग जाऊ रे वेळ रे थोडी आप जाग जाऊ रे करण जाऊ राम.
आओ मान जाओ रे
वेळ रे थोडी आप जाग जाऊ रे करण जाऊ राम.
वा भाई वा.
मान जाऊ रे वेळ रे थोडी आप जाग जाऊ रे करण जाऊ राम.
ए केरी चाली कोणी गर्व अभिमान छोड जाय रे, ए छोड कोणी रे मोत,
आहा
ए आब तरी छोड रे भिया अभिमान कुण रे गोच रे आत वजी तर जाओ रे
बोल बोल. वेळ रे थोडी आप जाग जाऊ रे करण जाऊ राम.
वा भाई वा.
जाग जाऊ रे वेळ रे थोडी आप जाग जाऊ रे करण जाऊ राम.
ए जाग जाओ
वेळ रे थोडी आप जाग जाऊ रे करण जाऊ राम. रे वेळ रे थोडी आप जाग जाऊ रे करण जाऊ राम.
ना कनी कनी नाम हार दे.
हाय भजन सांभळताय पंचफुला भास्कर राठोड हमारे नातीपोत समारोह माटीकरण दादी दयानंद रे देव करून एकावन्न रुपया सप्रेम भेटचं तार सर कोणी हे नातीपोत समारोह करण एकावन्न रुपया सप्रेम भेटावं. धन्यवाद धन्यवाद.
आजो आजो दयाळू भजने म आजो देवा बायाओ
ब्रह्मचारी बताओ एक अरे अरे
याजो याजो रे खेलाडी भजने म याजो
याजो देव माया ब्रह्मचारी
बायाओ ब्रह्म वजायो एक
अरे
यायन कतरी कवेळा लागे राम राम रे बाबा.
लागे राम राम रे बाबा लाल रे बोल
छोड छोड रे पवरागड छोड यादो देवा.
यादो बाया आया ब्रह्मचारी जाओ एक तारे आए
अरे भाई भले भले कुणचे पाले मघेरी निंदले रो यादो.
यादो बाया आया ब्रह्मचारी जाओ एक तारे आए
छोड छोड रे वनोली गाम छोड यादो प्रेम बाबा याव.
यादो बाबा बाबा तारे बताओ एक तारे आए
आओ हो सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, गुरु प्रेमदास महाराज की, गुरु ज्योतिराम महाराज की जय.
जय जय
सेवालाल जय सेवालाल जय जगताप.
हे भजन सांभळतानी शिवाजी वशीराम चव्हाण हे कार्यक्रम संचालक यांनी सामते एकावन्न रुपया आणि सुभाष शिवाजी चव्हाण यांनी सामते एकावन्न रुपया.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.